द्राक्ष बागेला साधारण 120 दिवसानंतर चांगला 20 ब्रिक्स असतो, मण्यांची साईज चांगली होते, मध्ये पाणी चांगलं भरतं, शुगर चांगली येते. आपला 19-20 ब्रिक्स असला पाहिजे जेणेकरून खाण्यायोग्य ती द्राक्ष असतात. परंतु सध्या रेट आहे या आशेने आपण बरेच शेतकरी काय करतायत, द्राक्षाला दिवस भरण्या अगोदरच 100, 110 या दिवसामध्येच द्राक्षाची काढणी करून ते मार्केटमध्ये नेत आहेत. आणि त्यावेळेस होतं काय, आपल्याला वजनही त्या हिशोबाने भेटत नाही आणि रेटही चांगला लागत नाही. त्यामध्ये सर्वस्वी नुकसान हे आपलंच आहे, हे आपण टाळलं पाहिजे. पूर्ण दिवस आपल्या द्राक्षाचे भरल्यानंतर, चांगली गोडी द्राक्षाला आल्यानंतर, चांगला ब्रिक्स आपल्या द्राक्षाचा झाल्यानंतर, पूर्णपणे पाणी मण्यांमध्ये उतरल्यानंतर व्यवस्थित आपण ज्यावेळेस द्राक्ष बागेमध्ये जातो आणि खाण्याचा मोह होतो आणि खाल्ल्यानंतर आपल्याला जर ते द्राक्ष चांगली गोड चविष्ट लागली तर ते देखील आपण ग्राहकाच्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे.